नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, गेली चार वर्ष झाला आपण कमीत कमी खर्चात पण दर्जेदार उत्पादन ह्या विषयावर संवाद साधतोय. आपण सर्व बागायतदार माती, पाणी, पान, देठ परीक्षण करून जितक्या खतांची मात्रा देण्याची आवश्यक आहे तितक्याच खताची मात्रा देऊन आपण काम करतोय. अगदी आपण दोन चार पाच किलो सल्फेट ऑफ पोटॅशमध्ये आपण चोवीस ते सव्वीस पर्यंत ब्रिक्स आपण मिळवली, तीही अत्यंत कमी खर्चात. खतांचा खर्च पानदेठ परीक्षणातून आपण अत्यंत नील केला, कमी केला. आणि मी पाठीमागेही बोललो होतो की रोग ह्या विकृती आहेत आणि ह्या विकृती थांबवायच्या असतील तर न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपल्याला चांगली करावी लागेल. आणि ही न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण पानदेठच्या परीक्षणातून व्यवस्थित केली, त्यामुळे आपला औषधांचा खर्च सुद्धा आपला खूप कमी झाला. आज आपण बोलतोय साठ दिवसानंतर द्राक्ष बागेचं पानं टिकवणे असतील किंवा एकूणच साठ दिवसानंतर आपण काय नियोजन करायला पाहिजे जेणेकरून आपली पानगळ अजिबात होणार नाही. पण दरम्यानच्या काळात जे साठ ते नव्वद दिवसांच्या काळात ज्या तयार झालेल्या बंचचे अवयव निर्माण होतात आणि नव्वद ते एकशे वीस दिवसांच्या दरम्यान त्या तयार झालेल्या चांगल्या बंचचं पक्वतेत रूपांतर कसं करून घ्यावं ह्या विषयावर आज आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे साठ दिवस ज्या बागायतदारांचे झालेत अशा बागायतदारांनी काय काळजी घ्यावी ह्या विषयावर आपण बोलतोय. माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना की चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नेमकी कमेंट करा कसं वाटतंय किंवा आपल्याला अजून कोणत्या विषयावर बोलता येईल, आपला खर्च कमी कसा झाला, आणि विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याच एका बांधवाला त्याचा नक्की फायदा होऊन जाईल यासाठी. बागायतदार बंधूंनो, संवाद थोडासा मोठा होण्याची शक्यता आहे, कारण संवाद व्यवस्थित होणं क्रमप्राप्त आहे, त्याशिवाय आपल्याला ते गोष्टी व्यवस्थित समज समजत नाही, समजल्या पाहिजेत. अशासाठी साठ दिवस झाले, सूक्ष्मघट निर्मिती साठ ते पासष्ट पासष्ट दिवसापर्यंत आपला सगळा कार्यकाल संपून जातो. त्यानंतर मात्र मॅच्युरिटी चांगली येणं गरजेचे आहे त्या बंचला. ह्यासाठी त्या काळातलं पानदेठ परीक्षण करून सूक्ष्मघट निर्मिती जी तयार झाली ते पानदेठ परीक्षण करून घेऊन त्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी पूरक आहेत पक्वतेसाठीच्या त्या आपण द्यायच्या. म्हणजे पानदेठ परीक्षण करणं महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, साठ दिवस झाले असतील तर पॉईंट तीनचा बोर्डो पहिली फवारणी तातडीनं करा. दोन्ही शेंडे मारून आपले झाले असतील म्हणजे शंभर लिटर पाणी, तीनशे ग्रॅम मुरचूद, दीडशे ग्रॅम चुना, सल्फेट ऑफ पोटॅश तीनशे ग्रॅम आणि सल्फर शंभर ग्रॅम अशी एक फवारणी तातडीने द्या. त्यानंतर दर चार पाच सहा चार पाच सहा दिवसाच्या अंतरानं फवारणी अर्धा टक्क्या बोर्डोच्या इथून पुढच्या काळात चालू ठेवा. पण त्या फवारण्या किमान यंदा सहा ते सात द्या. दरम्यानच्या काळात एखादी भुरीसाठी जो आपला मास्टर स्प्रे आपण दिलेला आहे म्हणजे शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम कॅप्टॉप घ्या. कॅप्टॉपचं प्रमाण प्रत्येक मास्टर स्प्रेमध्ये वेगवेगळं आहे, फक्त मास्टर स्प्रे समजून घ्या. शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम कॅप्टॉप, शंभर ग्रॅम सल्फर किंवा थायोनिट्री, चाळीस एम एल स्कोर आणि पन्नास मिली फॉलिक्युअर, कोणत्याही कंपनीचे असतील तरी चालतील. असा एक स्प्रे कीटकनाशक घालून द्या. त्यात गरज असेल तर शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम चिलेटेड कॅल्शियम आपल्या यशचं घेतलं तरी चालेल, अशी कॅल्शियम घालून एक फवारणी द्या. बोर्डोच्या फवारण्या मात्र नेमक्या द्या. नव्वद ते पंच्याण्णव दिवसापर्यंत सहा ते सात फवारण्या बोर्डोच्या जाऊ द्या, काही होत नाही. काडी पिकत्या, वय झाली की काडीचा कलर बदलेल, दरम्यानच्या काळात बागेचा खाली खाकी कलर मिळून जाईल, पण शेवटपर्यंत पान टिकलं पाहिजे एवढं लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगतो, पांदेट परीक्षण करून घ्या आणि मॅच्युरिटीसाठी लागणाऱ्या गोष्टी त्याच्या पूर्ण करून घ्या. बोर्डोच्या फवारण्या, एखादी मास्टरची फवारणी, मास्टर स्प्रेची फवारणी आणि पांदेड परीक्षणातून ज्या मात्रा कमी पडतायत त्या मात्रा देण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात शेवटी सल्फेट ऑफ पोटॅशची स्लरी वेगळ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले ते तयार करा आणि ती द्या. बस इतकंच काम आपण केलं ह्या काळात तरीसुद्धा खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. ह्याच काळात आपल्याला मिलीबग आणि गुडदी आणि खोडाळीचं कंट्रोल घ्यायचं आहे. ते कसं घ्यायचं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट ह्या दरम्यानच्या बागेत काय काम करावं ह्या विषयाअंतर्गत त्या स्प्रे आणि ड्रेसिंग हे मी देण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा नेमका प्रयत्न करा. जेवढा पैसा आपण शेतात घालण्याचे वाचवतोय पण उत्पादन मात्र चांगलं काढतोय, हिथं आपल्याला चांगले पैसे मिळतात. म्हणजे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन म्हणजे उत्पादन खर्च कमी करणं आणि उत्पादन वाढवणं हेच असं इंडस्ट्रियलिस्टचं उद्योगात उद्योजकाचं लक्षण आहे. तेच लक्षण आपण बागायतदारांनी सुद्धा इथून पुढच्या काळात घ्यायचं आहे. संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.